भरकटलेल्या तरुण पिढीबद्दल बोलत राहणं हा आता ज्येष्ठ व मधल्या पिढीचा फावल्या वेळाचा एक उद्योग झालेला आहे. जेव्हा जेव्हा असं बोललं जातं तेव्हा तेव्हा ते ऐकताना मला खूप त्रास होतो. असं वाटतं कोणत्या अधिकारानं आणि कोणत्या बळावर आपण हे विधान करत असतो. गावोगावी, शहरोशहरी अक्षरशः हजारो युवकांना मी कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटतो. मला आत्तापर्यंत उत्तमाची आवड नसलेला एकही तरुण भेटलेला नाही. आता हे वाचताना तुमच्यापुढे गल्लीच्या तोंडावर गुटखा चघळत बसलेले काही तरुण आलेच असतील किंवा धूमटू साहसानं धुराच्या वेलांट्या उडवीत माजोरी आवेगात ट्रिपल सीट जाणारी मुलं ती देखील आली असतील. आणि मनातल्या मनात तुम्ही काय बोलता राव, पिढी नुसतीच भरकटलेली नाही तर विस्कटलेली देखील आहे असंही म्हटलं असेल. आता प्रश्न पडतो, त्यांचं हे विस्कटणं भरकटणं हे कुठून काय आकाशातून आलं असेल का पृथ्वीतून उगवलं असेल? नेमकं घडलं काय असेल हे आता जाणून घेण्याची वेळ आली आहे.